षटक घेऊन येतोय तो गोरेगाव माणगाव संघ. चौथ्या षटकाचं वर्णन करतील आमचे दशरथ तेरकर सर.
आणि काय अप्रतिम सुरुवात केली चौथ्या षटकाची. पहिल्या चेंडूवर उजवी एसटी या ठिकाणी उद्ध्वस्त केले, महत्वपूर्ण सफलता प्राप्त करण्यात यशस्वी होतोय गोलंदाज हरी हरीश. गोलंदाज सुंदर अचूक टप्प्यावर टाकलेला चेंडू, फलंदाजाला चेंडू मात्र या ठिकाणी समजू शकला नाही आणि आपल्या यष्ट्या उद्ध्वस्त करून घेतोय. आणखी एक महत्वपूर्ण विकेट. तीन षटकामध्ये पूर्णतः वर्चस्व प्राप्त केलंय ते गोरेगाव इलेव्हन माणगाव संघाने. या ठिकाणाहून चांगली फलंदाजी करावं लागेल छत्रपती शाहू कोल्हापूर संघाला, कारण फलंदाजीची जर आपण त्यांचं विश्लेषण षटकाचं पाहिलं, पहिल्या षटकामध्ये दहा धावा आल्या होत्या, सुरेख गोलंदाजी केली होती विशाल वांजडी यांनी. दुसरं षटक महागडं ठरलं होतं पवार सरांचं, तब्बल सोळा धावा आल्या होत्या. आणि तिसऱ्या षटकात काय गोलंदाजी केली आहे, कमालीची सुंदर गोलंदाजी विशाल वांजळीची. पुन्हा एकदा एक चौकार जरूर खेच खा खाल्ला त्याने, परंतु पाच निर्धाव चेंडू टाकलेत. सुंदर चेंडू, चेंडू जातोय, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, एक धाव पूर्ण होईल, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार नाही, कारण विकेट महत्वाची आहे. या ठिकाणाहून तीन चार फलंदाज बाद झालेत ते शाहू कोल्हापूर, छत्रपती शाहू कोल्हापूर संघाचे. सचिन आणि वसीम या ठिकाणी या ठिकाणाहून या पारीला पुढे घेऊन जाण्यासाठी सज्ज आहेत. मोठे फटके मारण्याची क्षमता आहे त्यांच्यामध्ये. एक चांगला सन्मानजनक स्कोर या ठिकाणी उभारायचा असेल तर मात्र चांगली हाणामारी करावी लागेल, षटकार चौकारांची आतिषबाजी करावी लागेल या सामन्यामध्ये. हरीश गोलंदाज, सुंदर चेंडू, चेंडू कट केलाय पॉइंट रिजन मध्ये सचिनने. क्षेत्ररक्षक चेंडूची उचल करते, थोडा फंबल झाला होता. दरम्यान दोन धावा यशस्वीरित्या, तिसरी धाव होईल का? झाली असती, परंतु वसीम सर खूपच त्यांचा रनअप बॅकला आलाय, त्याच्यामुळे फक्त दोन धावेवर समाधान मानावं लागतोय. थोडंसं खराब क्षेत्ररक्षण आणि त्याची परिणिती दोन धावांमध्ये आहे. दोन धाव्याने संघाची धावसंख्या वाढेल, धावसंख्या होती ती तेहतीस धावा धाव फलकावर. चौथं षटक प्रगतीपथावर असताना पहिल्या षटकामध्ये दहा धावा आल्या, दुसऱ्या षटकामध्ये सोळा धावा आल्या आणि तिसऱ्या षटकामध्ये माफक सचिन विशाल वांजळे याने फक्त चार धावा दिल्या. महत्वपूर्ण विकेट देखील त्याने प्राप्त केले. हरीश पुन्हा एकदा सज्ज होईल. सुंदर चेंडू, लेग स्टंपच्या बाहेर असलेला जोरदार अपील, परंतु अपीलमध्ये विश्वास कमी होता, उत्साह जास्त होता आणि त्यामुळेच निसंदेह पंचांनी ते अपील फेटाळून लावलंय. चौतीस धावा दरम्यान दोन्ही फलंदाजांकडे बराच अवधी आपापला छोर बदलून एक धाव पूर्ण करण्यासाठी. एकेरी धावेने धावफलक हलतं राहतंय. एकेरी दुहेरी धावांबरोबर मोठ्या फटक्यांची गरज असणार आहे. चांगला टार्गेट या ठिकाणी खडा करायची असेल.
आलाय आणि तो मोठा मोठा खूपच लांब खूपच लांब षटकार मारलाय. क्या बात है.
गरज असणार आहे.
वसीम सरांच्या बॅटमधून आलेला हा षटकाराचा फटका.
चांगला टार्गेट या ठिकाणी.
काल देखील आपल्या फलंदाजीची चुणूक त्यांनी या मैदानावर दाखवली. षटकार चौकारांची आतिषबाजी त्यांनी या ठिकाणी केली होती आणि आज त्यांच्या बॅटमधून या ठिकाणी षटकार आलाय. अशाच पद्धतीची फलंदाजी गरजेची असणार आहे. एक अनसेसेबल टार्गेट या ठिकाणी खरा खडा करायचा असेल. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सगळे पराभव पुसून टाकत असतो. खेळणं महत्वाचं आहे स्पर्धेमध्ये. हरीशला मात्र या ठिकाणी कमबॅक करावा लागेल. चाळीस धावा धाव फलकावर आणखी एक येईल का नाही? क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी संरक्षण आहे. लॉंग ऑफ रिझन मध्ये एक धाव जरूर मिळेल. या एकेरी धावेने षटकाची सांगता होते. चार षटकाच्या समाप्तीनंतर एक्केचाळीस धावा धाव फलकावर लागल्यात. अंतिम दोन हाणामारीची षटकं असतील. या षटकामध्ये चांगला.